दारुबंदीच्या लढ्यात महिलांचा आवाज आणि आमदार लहामटे यांचा ठाम निर्धार अकोले तालुक्यात इतिहास घडतोय अकोले तालुक्यात दारूबंदीच्या मुद्द्यावर आज एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आलं आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वाखाली अकोले गेस्ट हाऊस येथे पार पडलेली उच्चस्तरीय बैठक हा सामाजिक क्रांतीचा प्रारंभ ठरतोय अवैध दारू विक्री तरुण पिढीचं व्यसनाधीनकडे वळणं माय माऊलींच्या आयुष्यातील वेदना संसाराची होणारी वार्ताहत या सगळ्या समस्यांना पूर्णविराम देण्यासाठी आज समाजाच्या प्रत्येक घटकाने एकत्र येऊन एक सुरात आवाज उठवला या बैठकीला अकोले तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षातील नेते सामाजिक कार्यकर्ते पोलीस प्रशासन आणि जनतेचे प्रतिनिधी एकवटले होते यामध्ये शिर्डी लोकसभेचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे जिल्हा परिषद गटनेते जालिंदर वाकचौरे सामाजिक कार्यकर्ते व लेखक हेरंब कुलकर्णी डी वाय एस पी सोनवणे पी आय बोरसे पी आय सरोदे उत्पादन शुल्क अधिकारी सहस्त्र बुद्धे तसेच गाव पातळीवरील सक्रिय असलेले कार्यकर्ते धुमाळ निलेश तळेकर सुनील उगले संदीप दराडे अमोल उगले दशरथ उगले अक्षय आभाळे ईश्वर वाकचौरे महेश नवले संतोष मुर्तडक मच्छिंद्र देशमुख आदींचा सक्रिय सहभाग होता या बैठकीत ठरवलं की अकोले तालुक्यात अवैध दारू विक्री आणि दारूमुळे होणाऱ्या सामाजिक समस्यांवर कठोर कारवाई केली जाईल महिलांनी या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज सहविचार सभेचा आपण आयोजन केलं आहे आमदारांची जेव्हा जेव्हा भेट झाली तेव्हा तेव्हा अवैध दारूचा विषय आम्ही त्यांच्याशी बोललो आणि कार्यकर्त्यांना सुद्धा अशा प्रकारे आपण एकत्र प्रयत्न करू अशा पद्धतीची मांडणी केली पण खरं सांगायचं तर कोणताच कार्यकर्ता आता पुन्हा या व्यवस्थेवर विश्वास ठेवायला तयार नाही अशी त्यांची मानसिकता आहे याचं कारण हे सगळे कार्यकर्ते दहा दहा वीस वीस वर्ष या अवैध विरुद्ध लढत आहेत त्याच्यातून गावातली बदनामी गावात ते त्रास यांनी सगळ्यांनी सहन केले आहेत पण मी काही सहाशावादी माणूस मग मी असं म्हटलं की आमदारांचे नवे टर्म आहे आणि या नव्या टर्ममध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी तालुक्यामध्ये आपल्याला घडवायचे त्याच्यामध्ये एक व्यसनमुक्ती आहे आणि म्हणून विनय सावंत आणि त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं ठरलं की किमान दर दोन महिन्यांनी किंवा दीड महिन्यांनी आपण ही मिटिंग कंटिन्यू आपण घेऊ आणि ज्या ज्या गावांमध्ये दारूची समस्या आहे ते कार्यकर्त्यांकडून हँड अधिकाऱ्यांनी हे सगळं ऐकावं खरं हो। ते सगळं त्यांना माहीत आहे अधिकाऱ्यांना याच्यामध्ये काहीच नवीन नाही आहे आणि खरं तर असते याची तीव्र नाराजीची भावना आमच्या पोलीस प्रशासनाने एक्साईजच्याबद्दल आहे मी गेले दोन दिवस तालुक्यात ठिकठिकाणी फोन करून माहिती गोळा करतो आहे की कोणकोणत्या गावामध्ये अवैध दारू आहे तर माझ्याकडे आत्तापर्यंत आलेल्या माहितीप्रमाणे बेचाळीस गावांमध्ये अवैध दारू विकली जाते आणि वाईट हे आहे की तालुक्यामध्ये देशी दारूची फक्त पाच ल पाच दुकानं आहेत सहा दुकानं आहेत त्याच्यामध्ये दोन शेंडीची दुकानं बंद आहेत सध्या कोतुळचं दुकानही बंद आहे म्हणजे सहा लायसनपैकी फक्त तालुक्यात तीन लायसन चालू आहेत की जे फक्त अकोले शहरामध्ये एक किलोमीटरच्या हद्दीमध्ये आहे आणि तरीसुद्धा तालुक्यातल्या बेचाळीस गावांमध्ये जर अवैध दारू विकली जात असेल तर पोलीस प्रशासनाने एक्साईज तर किती मोठं अपयश आहे किंवा हे त्यांच्या सहमतीने चाललं का इथपर्यंत आपल्या मनामध्ये विचार येतील इतकं वाईट सध्या चाललेलं आहे आणि म्हणून राजूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोळा ठिकाणी अवैध दारू सध्या चालू आहे आणि अकोले पोलीस स्टेशनच्या याच्यामध्ये सव्वीस ठिकाणी अवैध दारू चालू आहे आमची माहिती अजून थोडीफारी इकडे तिकडे झाली ती किमान एकशे एक्क्याण्णव महसुली गावापैकी पन्नास गावांमध्ये अवैध दारूचं साम्राज्य आहे अशी परिस्थिती आहे आणि म्हणून मला असं वाटतं की कार्यकर्ता म्हणून किंवा प्रशासन म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या देशावर कसा अंकुश निर्माण करता येईल किंवा या मिटिंगमध्ये किमान या सगळ्या गोष्टींची जबाबदारी एक्साईजनं आणि अधिकाऱ्यांनी मान्य आमदार यांच्यासमोर द्यावी आणि किमान महिन्याभरामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये या सर्व ठिकाणचा रिझल्ट आम्हाला द्यावा की माझी अशी इच्छा आहे आमदार साहेब की दर महिन्याला किमान तुमच्या वेळेमध्ये थोडा वेळ का वेळेला ही मिटिंग झाली पाहिजे आणि एक्साईजने आणि पोलिसांनी याच्याबद्दल काय काय केलं किंवा कोणकोणत्या गावांमध्ये काय काय केलं किंवा याच्याबद्दल काय करता येईल याच्याबद्दल सामोपचाराने हे सगळं केलं पाहिजे कार्यकर्त्यांचा राग पोलीस डिपार्टमेंटने आणि एक्साईजनी समजून घेतलं पाहिजे याचं कारण असं की तुमच्या ज्या खालच्या यंत्रणा आहेत या अत्यंत भ्रष्ट आहेत आणि तो भ्रष्ट अनुभव आमचे सगळे कार्यकर्ते गावागाव घेत आहेत किंबहुना एक्साईजने आणि पोलिसने ठरवलं तरी चालूच शकत नाही आज नुसती मिटिंग आहेत आणि गावातल्या अवजदार विक्री बंद झाली इतका परिणाम असतो आणि म्हणून एक्साईजने आणि पोलिसांनी ठरवलं तर एका क्षणात ते थांबू शकतं पण हे थांबत नाही याचा अर्थ तुमच्या सहकार्याने हे सारा होत आहे आशीर्वादाने होत आहे हे म्हणण्यामध्ये मला किंचितही खंत वाटत नाही आणि म्हणून मला असं वाटतं की या सर्व कार्यकर्त्यांना आमदार साहेबांनी सगळ्यांनी लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण साहेब खर तर अख्यारीत्या हा विषय असे वास्वी सोनोमे साहेब आपले बोरसे साहेब सहभे साहेब एक सहस्रबुद्धे साहेब सर्व पत्रकार खर तर या बैठकीचा ज्यांनी पुढाकार घेतला असे महाराष्ट्रात दारूबंदीची चळवळ आणि शिक्षण या विषयावर महाराष्ट्रभर ज्यांचे अभिभाषणं होतात भाषणं होतात असे हा आपला तालुक्यातला भूमिपुत्र प्राध्यापक हेरम सर खरं तर हेरम सरांची ओळख अधिकारी लोकांना वर्गला नसत ना महाराष्ट्रात नाही देशात एकमेव एकमेव असा सरकारी हा शिक्षक निघाला तर त्यांनी वेतन नाही नाकारला आणि आत्ता समाजसेवेसाठी स्वच्छ निवृत्ती घेतली म्हणजे बघा अजून त्यांची सर्व्हिस राहिली होती पण या समाजासाठी बघून आज ते आमच्याबरोबर रात्री आम्ही नागपूरला तिघ बरोबर जाणार आहे विदर्भात बारा दिवस ती जाणार आहे त्यांचे विषय काय गरिबी असेल दारूबंदी असेल शिक्षणात काही बदल करतायत का आणि हे सगळं करत असताना मला विशेष करून येरमचा मी का उल्लेख करतोय महाराष्ट्रभर भाषण करतात महाराष्ट्रभर या चळवळी राबवतात त्यांच्या गावात ही चळवळ यशस्वी होती का तिथे याचा प्रभाव आहे का आणि म्हणून आपल्या अकोलेकरांची मोठी जबाबदारी आहे आणि साहेब महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात एक मेव अकोलेच्या आमदार असे आहे ह्या दारूबंदी साच्या विरोधात नाहीतर पुढे पुढारी दारूबंदी खूप जवळचं संबंध आहे गावगावची आणि मोठे पुढारी तर घाबरतात या दारूबंदी करायला परंतु आमदार साहेब जेव्हा आमदार नव्हते आम्ही जिल्हा परिषद असे दोघं बरोबर होतो एकदा लोखंडे साहेब खासदार आम्ही आदिवासी भागात दौरा चालू होता एक दारा पुढून आला खासदारांना हातवारी करून बोलायला लागले लागली यांनी संकल्च्या कानामाग मार त्यांनी आमदार झाल्यावर दोन तीन दारुडे जोडले त्याचे व्हिडिओ काढून लगेच ते व्हायरल करतात विरोधक बघा आमदार कसं गरिबांच्या पोटात लाता मारतो दारुड्याला मारायचं नाही तो एका खासदारावर हातवारे करतो त्याची पूजा करायची आणि म्हणून दारूबद्दल प्रचंड द्वेष त्यांना दारुड्यांबद्दल द्वेषी का दारू तर दारू पिऊन कुटुंब उद्वस्त व्हायला नको आणि म्हणून त्यांना आता दुसऱ्यांनी टर्म मिळाली खरं ते अकोल्या तालुक्यात सामाजिक जर सलोखा ठेवायचं असेल सामाजिक वातावरण चांगलं ठेवायचं असेल तर काहीतरी एक सांस्कृतिक असा खरं तर ठेवा तिथं काहीतरी चालीरीती असल्या पाहिजे आणि म्हणून आपल्या आमदार साहेबांना वाटतं अरे आमचा तालुका आपला तालुका खूप चांगला असला पाहिजे आणि म्हणून ज्या आता इथं तीव्र भावना सगळ्यांच्या तुम्ही ऐकल्या आता हे सर सुद्धा खरं तर किती पोट तिथे ते काम करतात खरं तर एकदम अल्पसंख्याक ब्राह्मण समाजाचा माणूस आणि जीवावर उदार होऊन खरं तर हे सगळं असतं नाही तर तुम्हाला सांगतो दारू विकणार आहे गावात गावातल्या गँग गँग सांभाळतात आता इथं मंगेश कराळे समजा मंगेश कराळे जर दारू आवाज उठवला ना तो दारू आता मंगेश कराळेच्या विरोधीतल्या पार्टीला सांभाळतो आणि म्हणून असं होतं गावातले वातावरण पारख्या सुद्धा हे दारू विक्री करत दारू विक्री करणार हो हे गावगावात आता या पार्ट्या सांभाळू राहिल्या आणि म्हणून साहेब तुम्हाला या पोटपिस्थिती जे लोकांनी मांडणी केली ना त्याची खरं तर गंभीर दखल तुम्ही घेतली पाहिजे तुमच्या हातात तेवढं करा आम्हाला माहिती काही तुम्हाला मर्यादा असतात परंतु जेवढं चांगलं काम करते आणि हे पुण्याचं काम आहे म्हणजे मगाशी जसं संदीप दाराडे म्हटलं अरे दारू तिथून तर पन्नास कोकी आली इकडे पंधराच कोके पोचली हा मधला या याप भरून काढायचा म्हणून साहेब <laughs> विनंती आहे तुमची आता मी सश्रीबुद्धे सा साहेब काय मला ओळखत नाही मी त्यांना दोनदा फोन केला होता मग आमच्या एमडी देशमुखांनी जसं सांगितलं आमच्या पिंपळगावच्या हद्दीत तो मोठा टँकर पलटी झाला दारूचा ब्रँडेड दारू आता म्हणजे कोट्यावधी रुपयाची दारू होती मी सहत्रबद्धी साहेबांना फोन केला मी तिथल्या पोलीस स्टेशनला ते म्हणजे पोलिसांकडे गेले मी त्या पोलिसांना फोन केला राजा वराट सामनाचे पत्रकार आहे माझे मित्र त्यांनी पाठपुरावा केला परंतु आज पावेतो तो ट्रक तो ट्रकचा ट्रक, ड्रायव्हर ती दारू कुठून आली कुठच आली कशाच काही म्हणजे किती त्याचा भयानक हे आणि जसं आता श्रीनिवास जसं म्हणाले ना का दारू सकाळी आता आमच्याकडे आम्ही विरगावला मॉर्निंग वाकला जातो तुम्हाला सांगतो धामबुडीकडे गेलो आता वाडा हा एक मोठा सांस्कृतिक ऐतिहासिक नाव आहे वाडा वाडा असं म्हणतात आमच्या गावाला कुठे गेला तर वाड्या हो वगैरे दारुड्यांनी जिथे पेट्रोल पंप दारू विकली जाते दा ना त्याला वाडा शब्द बघा वाड्याचा सुद्धा बदनाम आहे दारुड्यांनी आमच्या गरगावला मॉर्निंग वॉकला गेले ना सकाळी दिवस उच्डायच्या आत पंपाकडे लोक दारू सकाळी सात लागा राहतात तसं ड्रायडेच्या साहेब आमच्या तालुक्यात सगळीकडे दारू जाऊ दाब बुद्ध्यांचा विषय सांगायचा राहिला तो बी तुम्ही जरा घ्या आणि गावगाव आहे साहेब जसं मग अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं त्या बीटच्या त्या पोलिसाचे आणि दारू विकणाऱ्या लोकांचे सगळे संबंध आणि तुम्ही ना एखाद्या पुढे मी कार्यकर्त्यांनी फोन केला ना तो बीडचा पोलिस ऐकत नाही दारू आल्याने फोन करू दे त्याचं सगळं काम आहे आणि म्हणून इतकी असं व्हायला नको म्हणून आमची विनंती काही या सगळ्यांनी किंवा आमचं हिरम सर आणि तुम्हाला सगळ्यांनी विनंती काय करतो मान्य सोनामी साहेब आले साहेब हिरम सर महाराष्ट्रात फिरतात दारूबंदीसाठी किमान त्यांच्या तालुक्यात कधी काही ना काही त्याचा प्रभाव पडला पाहिजे दारूबंदीला व अकोल्याचं एक मॉडेल आपल्याला महाराष्ट्रात दाखवतील अकोल्याचा आमदार व या दारूबंदीला किती पुढाकार करून त्यांचा तालुका किती चांगला करता येईल असं मॉडेल आपल्याला महाराष्ट्रात दाखवतील म्हणून माझी विनंती आहे कार्यकर्त्यांनी जी तळमळ व्यक्त केली ती तुम्ही प्रभावीपणे राहा तुम्हाला काय अडचण आली आमदार सरकार सरकार दारबाई आमदार साहेब मदत करतील आता खासदार साहेब या ठिकाणी आले खासदार साहेब तुम्हाला मदत करतील परंतु या कार्यकर्त्यांनी तुम्हाला आता वाटलं असेल अरे पोलीस स्टेशनच्या विरोधात हे लोक बोलले एक्साईजच्या विरोधात बोलले ही तळमळ आहे आणि म्हणून तुम्हाला टार्गेट करायचं नाही पण तुमच्या हातात आहे कायदा mm -hmm. तुमच्या हातात आहे तुम्हाला त्याच्यासाठीच नियम राहील आणि म्हणून तुम्ही तातडीनं गांभीर्याने हा विषय हाताळावा आणि जास्तीत जास्त दारूबंदी आखोल्याची करावी त्याचे श्रेय तुमच्याला मलाही मिळत आमच्या आमदार साहेबांना मिळत आमचे हेरम सर असतील विनय सावंत असतील चळवळीत या सगळ्या लोकांना त्याचं श्रेय मिळत आणि हेरम सरांना महाराष्ट्र सांगते अरे माझ्या तालुक्यात असं असं झालंय तुम्ही पण ते राबवा एवढीच विनंती करतो माझे दोन शब्द संपर्क त्याला मारलं तर मला काय फरक पडत नाही परत जर तसं केलं तर मी परत लावताना मार म्हणजे मतासाठी एखादा आपल्या आई वडिलांना शिव्या देतोय लाखर म्हणायचं वा वा छान छान हे काय मग आपण कसली शिवरायांचे वारा तर मला वाटतं आपण अशी कठोर भूमिका घेऊ खासदार साहेब आले आणि मला खरंतर डी वाय एस पी साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की मी कालच फक्त काल दुपारी बारा एकला फोन केला ऐन वेळेला त्यांना म्हटलं दुपारी व्हिडिओ द्यावा लागेल त्यांना एक बंदोबस्त होता ते म्हटले की तो बंदोबस्त मी कॅन्सल करून दोन वाजता येतो ते आले आणि बाकी एक्साईस डिपार्टमेंटच्या अधिकारी पण आले तुमच्या वेळेला बुकट्यावा आले बाकी सगळे सगळे बोलून आपण बैठक करणार आणि काही दिवसांनी आपण एक आमसभा तालुक्याची बोलू आमसभा म्हणजे सगळी जनता जशी ग्रामसभा आहे तशी आणि सगळे अधिकारी म्हणजे एकदाच मला ह्या अधिकारी जर जनतेला मोजत नसतील म्हणजे माझा साहेब हे सांगायचे की तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळेजण आपण सरकारचा पगार घेतो म्हणजे ह्या लोकांची आपण नोकर आहे ही माझी भावना आहे ज्या अर्थ सरकारचा पगार घेतो त्या अर्थ आपण ह्या लोकांची नोकर आहे त्यामुळे आपल्याला ह्या मायबाप जनतेसाठी काम करावं लागेल त्या आपल्या पूर्ण होईल जी अपेक्षा कर्तव्य करते आपल्याला सुशोभित ओर आलेले अनेक तरुण मुलं आपा लहान लहान मुलं दारूमुळं व्यसनी झालेले आणि ते मृत्युमुखी पडलेले आज त्या महिला अक्षरशः आणि संध्याकाळचं सुद्धा अन्न भेटत नाही सर्व टीमच्या माध्यमातून अनेक वेळा आम्ही परेड केली केली मदत ऑक्टोबरला डिपार्टमेंटला काही सूचना केल्या होत्या त्यांचे बॉन्टेडी पार करणं अनेक गोष्टी केल्या होत्या तुम्ही फक्त सात दातोर मातूर केसेस दाखवता एवढं आम्ही केलं तेवढं केलं आम्हाला काय माहिती आता सगळ्या गोष्टी माहिती असताना हे होत नाही आणि म्हणून आमची काही वाद असायचं काम नाही परंतु डिपार्टमेंटचे अधिकारी जरी कमी जरी जरी असाल तरी असेल सर्व विभागा विभाग किंवा आदिवासी या विभागातले सगळे कार्यकर्ते तुम्हाला मदत करणार आहे आणि म्हणून तुम्ही याच्याकडे खरोखर लक्ष द्या कारण की अतिशय म्हणजे संसार उघड्यावर आलेले त्यांचं दुःख पावत नाही आणि म्हणून आता सुद्धा नदीला पाणी आलेलं आहे आणि अख्या नदीच्या बेल्टमध्ये संध्याकाळची ही अवैध दारू सुद्धा बिरगाव वरना तिकड ना तांबोडवर फाटा राजू तिकडून गाडी जाते ती गाडी सुद्धा आता आमच्या देशमुख साहेब म्हणले अजूनपर्यंत ती बॅन केली नाही किंवा के जप्त केली नाही किंवा के काही झालं नाही म्हणून तर ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टी याची खरंच आपण नोंद घ्या आणि तातडीनं तुम्ही आम्हाला स्पेसिफिक सांगा आम्ही इतके इतके दिवसामध्ये आता याच्यावर कठोर पाऊल उचलू किंवा काय त्या घर घर बाराणे किंवा काय त्याच्यावर काय करावे किंवा तो महासंचालकाचा काय कायदा आहे अधिवेशनात आमदार साहेब आपले मानतीन समजा परंतु अशा स्पेसिफिक गोष्टींवर चांगला अभ्यास करू त्याच्यावरती आमना कार्यकर्त्यांची मदत घेऊन त्याच्यावर कठोर शासन होईल अशा अपेक्षाने आम्ही बघतो आमची त्रागा तुमच्याबद्दल वैयक्तिक नाही परंतु ते लवकरात लवकर व्हावं ही करावं हेच माध्यमातून ते बंद झाले ते बंद झाले आठवतं जेव्हापासून तेव्हापासून आमच्या गावामध्ये दुकान चालू झालं त्या व्यक्तीचे याच्यावरती इतके गुन्हे दाखल आहे आणि त्या व्यक्तीच्या घरातील ग्रामपंचायत सदस्य इतक्या वेळा आम्ही मी स्वतः बातम्या केल्या जेवढ्या बातम्या के असतील जे बात त्या दारूच्या विरोधातच असतील आणि त्यावरती कोणतीही कारवाई त्या ठिकाणी झाली नाही मध्यंतरीच्या काळामध्ये आमदार साहेबांना आमच्याकडे यायचं होतं आमदार साहेबांनी माझ्या गावामध्ये माझ्या परिसरामध्ये अठरा कोटीचा निधी दिला आमदार साहेब ज्यावेळेस मला की तिथे दारुडे कोणी आहे का तरच मी येतो म्हणजे एवढा निधी देऊन जर आम्हाला मान मानखाली यायला लागत असेल आणि आम्हाला कुठेतरी वाईट वाटत असेल हे कुठेतरी बंद झालं पाहिजे आज आमच्या गावामध्ये तीन दारूचे दुकाने म्हणजे एक वर्ष सोडून तीन दुकाने चालू झाली त्याचप्रमाणे लेखमध्ये एक हॉटेल धाबा आहे रुद्रवन सर्व दारू ही त्या धाब्यावरून चालू होती म्हणजे तो दारू जर बंद केला तर आमच्या गावचे परिसर शंभर टक्के दारू बंद होईल ही प्रकाश आणि आपण त्याची नोंद करून घ्यावी आणि त्याच्यावरती कारवाई करावी आणि सगळे जे आहे सगळं वितरितच देऊन होते ज्याच्या वेळेस माझा विष प्रयोग केला जातो विष पाजवून ठार माझा प्रयत्न करावा ते करून लागतं त्याच्यामध्ये परंतु आमचे ते आग्रह देत नसल्यामुळे उपक्रमाला भरभरून पाठिंबा दर्शवला है। ला दिन आम आहे आमदार लहानटे केवळ आमचे प्रतिनिधी नाही ते आमचे बंधू आहेत त्यांनी आमच्या वेदनांना आवाज दिला असं भावनिक वक्तव्य काही महिलांनी केलं या बैठकीत सर्वांनी ठरवलं अकोले तालुका फक्त दारूबंदीच्या मागणीपुरता मर्यादित न राहता हा संपूर्ण राज्यासाठी एक मॉडेल ठरेल जिथे लोक आणि प्रशासन एकत्र येऊन सामाजिक परिवर्तन घडवतील ही केवळ एक बैठक नव्हती तर एका नव्या युगाचा आरंभ होता जिथे महिलांचा आवाज आणि जनतेचा निर्धार दारूविरोधी लढ्याचं बळ ठरेल अकोली नाईन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील उगले